आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर, W W dot E D T V Jalna dot com या ऑनलाईन न्यूज पोर्टलचा संचालक. जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल यांनी मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या आहेत. त्यांच्याच या आवाहनाला एक पाठिंबा म्हणून E D T V news जालन्याने मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी एक लकी ड्रॉ स्कीम आयोजित केली आहे. ही स्कीम अशी आहे की आपण मतदान केल्यानंतर आपल्या बोटाला लावलेल्या शाईचा एक फोटो आणि E D T V Jalna हे न्यूज चॅनल सबस्क्राईब केल्याचा, यूट्यूब सबस्क्राईब केल्याचा एक फोटो स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवायचा आहे. या नंबरमधून लकी ड्रॉ प्रमाणे विजेत्यांची नावे घोषित केल्या जातील आणि विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिक दिलं जाणार आहे. प्रथम विजेत्याला तीन हजार रुपयांचं रोख पारितोषिक, द्वितीयाला दोन हजार रुपये आणि उर्वरित तीन विजेत्यांना प्रत्येकी एक एक हजार रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. तर चला, आपण अद्यापपर्यंत मतदान केलेलं नसेल तर बाहेर पडा, मतदान करा आणि कदाचित आपण देखील या पारितोषिकाचे विजेते होऊ शकता. धन्यवाद.